एका जनार्दनी हरी म्हणा, दैव कळेना कुणा. एका जनार्दनी हरी म्हणा, कळेना कुणा. हरी म्हणा, दैव कळेना कुणा. दैव कळेना कुणा. दैव कळेना कुणा. दैव कळेना कोणा. चप्पा करू नाही बाई, चप्पड देऊ. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. ये कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. मुरली वाजवीतो कान्हा, मुरली वाजवीतो कान्हा, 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 कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ वृंदावना. बाई आरामात नाचा ना, मूड ना.
हॅलो, तर मंडळी ऐकूया महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराया आणि कुलस्वामिनी मा तुळजा भवानी.
तुळजा भवानी.
तर ऐकूया प्रथमतः महाराष्ट्राचं लाडकं दैवत म्हणजे जेजुरीच्या खंडेरायाचं सुंदर असं स्तवन गीत आणि नंतर मा जगदंबेचं गीत आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात. तर मंडळी, आपण आतापर्यंत अनेक सरकार आलेली बघितली, गेलेली बघितली, स्वतंत्र सरकार बघितलं, सर्व पक्ष मिळून एक सरकार बघितलं, रातोरात बदललेलं सरकार आपण बघितलं, परंतु एक सरकार असं आहे जे अजून बदललं नाही आणि बदलणार नाही, ते म्हणजे तुमचं आमचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया. आपल्या देहऱ्यावरती जेजुरीचा खंडेरायानं कुलदैवत म्हणून जागा घेतलेली आहे. ते दैवत कधी बदलणार नाही आणि बदलू सुद्धा शकत नाही. म्हणून आम्ही त्यांना आमचं मल्हार सरकार म्हणतो. हे सरकार कधीच बदलत नाही. म्हणून सादर करूया त्या मल्हार सरकारचं गीत. कार्यक्रमाला सुरुवात. Hello, hello. भंडाऱ्यान पिवळी
सोन्याची जेजुरी,
आवाज वाढवा. स्वारी निघालिया,
देवाची घोड्यावरी. हातात खडग खंड नजरेला लई धार. माझा मल्हार सरिका, माझा मल्हार सरिका, माझा मल्हार सरिका. भंडाऱ्यान पिवळी सोरी निघालिया देवाची घोड्यावरी. हातात खडग खंड नजरेला लय धार. माझा मल्हार सरिका, माझा मल्हार सरिका, माझा मल्हार सरिका.